नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते एक नवीन रेसिपी घेऊन आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला, आजची माझी रेसिपी आहे छोले भटोरे. चला, तुम्हाला कोणाकोणाला छोले भटोरे आवडतात? जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. चला मग तुमचा वेळ न घालवता इथे मी रेसिपीला सुरुवात करते. इथे मी पाव किलो छोले घेतलेले आहेत, त्याला मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यांना 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहे. हे बघा, छान इथे भिजलेत माझे छोले. मस्त छोले भिजले की भाजीसुद्धा खूप सुंदर होते. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी सालं काढून एक बटाटा घालून घेते. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला इथे आवडत असल्यामुळे मी बटाटा घालते. चला मग इकडे कुकरमध्ये मी छोले घालून घेतले. त्याच्यानंतर मी इथे पाणी घालून घेते. हे बघा, पाणी घालून झाल्याच्यानंतर थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून कुकरला झाकण लावून 6 ते 7 शिट्ट्या मी इथे काढून घेणार आहे. चला, इकडे मसाल्यामध्ये मी 2 कांदे उभे कापून घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3 आणि 2 टॅमॅटो घेतलेले आहेत. हा मसाला मी कच्चाच वाटून घेणार आहे. कच्चाच मसाला वाटल्याने ह्या छोल्याला टेस्ट खूप छान येते. हे बघा, आता इथे मी सर्व घालून मसाला मी इथे दळून घेते मिक्सरला. दळून झाला आहे माझं इथे आता. हे बघा, आता मी सुकं खोबरं घेतले, मगजबी घेतली आहे, खसखस घेतली आहे आणि ते सुद्धा मी आता इथे मिक्सरला बारीक करून घेते. ह्या सुकं खोबरं, मगजबी आणि आपण घेतलेली खसखस ह्यानी छोल्याला तुमच्या खूप छान चव येते, त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की घाला. चला, इथे मी बटोऱ्यासाठी पाव किलो मैदा, छोटी वाटी दही आणि छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा मी इथे एकदम बारीक घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक रवा नसेल तर तो तुम्ही मिक्सरला मोठा रवा फिरवून घ्या. आता इथे बघा, मी मैदा चाळून घेतला व्यवस्थित आणि आता इथे मी पाव किलो मैद्याला छोटी वाटी रवा घेतलेला आहे. वाटी माझी फुल भरलेली नाही आहे, थोडीशी कमी होते, तो पण मी इथं चाळून घेतला. चला, आता इथे मी थोडंसं मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्याच्यानंतर 2 छोटे चमचे मी तेल घालून घेणार आहे आणि ते पिठाला मी व्यवस्थित चोळून घेणार आहे. तुम्ही हे अशाच प्रकारे पीठ जर भिजवून घेतलं तर तुमचे भटोरे एकदम सुंदर होतील. आता हे बघा, मी याच्यात दही घालून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेणार आहे. पीठ मी इथे जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊही नाही, मध्यमच भिजवणार आहे. असंच तुम्ही पीठ भिजवलं तर भटोरे तुमचे अजिबात चिवट होत नाहीत, तेलकटसुद्धा होणार नाहीत. तुम्ही दुसऱ्या दिवशीही खाऊ शकता, छान टम पण फुलतात.
मस्त होतात, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, आता माझं पीठ भिजवून झाले. थोडंसं तेल घालून मी ह्याला व्यवस्थित पुन्हा असं चोळून व्यवस्थित मळून मी आता ह्याला एका भांड्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण छोलेची भाजी करून घेऊया. हे बघा, झाकून ठेवते मी पीठ आता आणि नंतर मग भाजी करून घेते. इकडे बघा आपले छोले शिजले, छान शिजले तिथं छोले. काय होतं, छोले आपले छान शिजले ना तर भाजीसुद्धा सुंदर होते, भाजीला दाटसरपणा पण खूप छान येतो. हे बघा, मस्त शिजले छोले. आता मी इथे फोडणी घालून घेते भाजीला. 2 चमचे तेल घालून घेतलं. त्याच्यानंतर मी आता इथे जिरं घालून घेते. जिरं घालून झाल्याच्यानंतर मी इथे तेजपत्ता घालून घेतला आहे. त्याच्यानंतर मी कच्चं वाटण घालून घेतले आणि व्यवस्थित हलवून घेते त्याला. आता थोडंसं मीठ घालून घेते. मीठ आपण छोलेमध्ये पण टाकलेलं होतं, त्याच्यामुळे इथे बेतानेच मीठ घालायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून मी ह्याला छान असं भाजून घेणार आहे एकदम बारीक गॅसवर. त्याच्यानंतर आपण केलेलं खोबरं, मगजबी आणि खसखसची पावडर घालून घ्यायची आणि तीसुद्धा व्यवस्थित हलवून घ्यायची. मसाला एकदम छान भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे काय होतं, भाजी खूप सुंदर होते. आता मी इथे हळद घालून घेतली आहे, कांदा लसूण मसाला 2 चमचे, 2 चमचे लाल तिखट, त्याच्यानंतर मी छोले मसाला घालून घेतला आहे आणि व्यवस्थित हलवून घेतला आहे. हे बघा, माझ्या मसाल्याला एकदम छान तेल सुटले. मसाला छान भाजला की भाजीसुद्धा सुंदर होते. हे बघा, आता छोले घालून घेतले आपण इथे आणि ते सुद्धा मी आता व्यवस्थित हलवून घेते. छान हलवायचे आपल्याला इथे बारीक गॅसवर. तुम्हाला सुके पाहिजे, पातळ पाहिजे, आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, मी इथे पाणी घालून घेतले. मला जास्त पातळ नाही, जास्त सुकं नाही आहे, मध्यमच करणार आहे मी इथे छोले. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि त्याच्यानंतर मी थोडीशी कसुरी मेथी पण घालून घेते. आता मी इथे कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे आणि दुसरीकडे तोपर्यंत मी बटोरे करून घेते. हे बघा, छान मस्त पीठ भिजलेलं आहे आपलं. रवा असल्यामुळे तो फुलतो ना, त्याच्यामुळे पीठ छान होतं. हे बघा, आता मी इथे बटोरे लाटून घेते. इथे मी बटोरे मध्यमच आकाराचे लाटणार आहे. तुम्हाला लहान मोठे जसे लाटायचे तसे तुम्ही लाटू शकता. फक्त बटोरे लाटताना जास्त पातळ नाही लाटायचे आणि जास्त घट्टही नाही लाटायचे, सॉरी जास्त जाडही नाही लाटायचे. आणि असेच बटोरे तुम्ही लाटून घ्या. तेल एकदम व्यवस्थित तुम्ही गरम झालं की बटोरा बारीक गॅसवर तुम्हाला तळून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त टम फुलतो, छान होतो. हे बघा, मस्त फुलला आहे माझा बटोरा. असेच बटोरे मी तळून घेतले.
तुम्ही हे बघा, मस्त फुलतो, छान होतो. झाले तिथे माझे बटोरे तळून. असेच मी सर्व बटोरे तळून घेतले. तुम्ही ह्याच पद्धतीने बटोरे आणि छोले कराल तर तुम्हाला नक्की आवडतील, तुमच्या घरच्यांनाही नक्की आवडतील. हे बघा, मस्त झालेत ना छोले. भाजीला कलर पण सुंदर आला आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. इकडे माझा जिरा राईस रेडी होता, दही बुंदी पण रेडी होती. चला इकडे छोले, दही बुंदी, सॅलॅड, जिरा राईस आणि बटोरे. चला मग इथे छोले पण रेडी आहेत, दुसरीकडे माझे बटोरे पण रेडी आहेत. या मग तुम्ही जेवायला. हे बघा, छान असं ताट केलेलं आहे. या तुम्ही पण जेवायला. चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि माझी ही छोले भटुरेची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. चला मग भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि मस्त मस्त खात राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.